हॅलो, तर माझी आई बनवते नारळाच्या किसाचे लाडू आणि नारियल ते सगळं वाटून घेतले मिक्सरमध्ये, इथे तूप घातलं आहे आणि हे घरी बनवलेलं साजूक तूप आहे आणि त्याला जरा ते वितळलं की त्याच्यामध्ये खोबऱ्याचा किस टाकलेला आहे. आता ते सगळं आपण परतून घेऊया, म्हणजे जोपर्यंत थोडा रंग त्याचा चेंज होत नाही तोपर्यंत. आणि खोबऱ्याचे लाडू असतात ते poshtik तर असतातच आणि त्यामध्ये दूध घातलं आहे थोडंसं आणि दूध टाकल्यानंतर आणखी आपल्याला त्याला थोडंसं मिक्स करून घ्यायचं आहे आणि मिक्स करून घेतलं की मग त्याच्यानंतर आपल्याला साखर ॲड करायची आहे. इथे साखर घेतलेली आहे, बट तुम्हाला जर त्याच्यामध्ये गूळ ॲड करायचा असेल तर ऑब्व्हियसली तुम्ही त्याच्यामध्ये गूळ ॲड करू शकता. तर आम्ही साखर म्हणजे माझ्या आईने तर साखरच टाकलेली आहे. सो तुम्ही ते पण म्हणजे तुमच्याकडे दोन ऑप्शन आहेत, तुम्ही साखर किंवा गूळ ॲड करू शकता. आता ते सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. ते मिक्स झालं की रंग असा येईल आणि ते साखर जी आहे ते थोडा म्हणजे थोडं ओलसर आहे ना, तर ते थोडंसं घट्ट होईपर्यंत त्याला आपल्याला परतवायचं आहे आणि वेलची पूड ही ॲड करायची आहे. तुम्ही परत त्याच्यामध्ये Jayfal पण टाकू शकता. आणि ते झालं की मग असे लाडू आपल्याला वळून घ्यायचे छान छोटे छोटे आणि त्याला तुम्ही म्हणजे थोडंसं गार्निश वगैरे करू शकता ड्रायफ्रूट्सनी. आणि हे मस्त असे आपले तुपातले दुधातले लाडू तयार.